लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अलिबाग तालुक्यामध्ये आलो आहे. मित्राचा एक मित्र आहे, त्यांनी बोलवलं आहे. त्यांचे गणपती आहे आज, विसर्जन होणार आहे. तर च- पोपेरीमध्ये चिंचोळी गाव आहे, तिथं आलो आहे. तर जरा जाऊया आपण. गणपतीची तयारी, अ, विसर्जनची तयारी चालू आहे इकडे, तर बघूया आपण. तर इकडे बघा, अशा प्रकारे अ, गाडी सजव सजवणं चालू आहे इकडे. सगळी पोरं आहेत आणि हा गणपतीचा घर आहे इकडे. समस्त डेकोरेशन केलेलं आहे. मूर्ती पण खूप मोठी आहे. तर आपल्याला बोलवलेले आहे. तर बघा गणपतीची मूर्ती केवढी मोठी आहे घरातली. तर बघा आपल्याला बोलवलेले आहे, स्वप्नील दादानी बोलवलेले इकडे. अं, किती वर्षापासून गणपती आहे आपला?
दहा बारा वर्ष झाले.
दहा बारा दहा बारा वर्ष झाली गणपतीला.
हा.
आणि खास खास करून तुमच्या कुटुंबाचा गणपती आहे ना?
कुटुंबाचा गणपती आहे, एकत्र असतो.
कोण कोण कुटुंबामध्ये आहेत, काय आहे आपल्या?
काका असतात, काकांची मुलं असतात.
तर बघा शेवटची आरती चालू आहे. सगळा कुटुंब जमला इकडे.
चला, बाप्पा निघालेत त्यांच्या गावाला. मिरवणुकीला बाहेर काढायचं आहे.
त्या कापूर इथं बाहेर ठेवल्यावर आता कुठं? बाहेर बाहेर ठेवल्यावर लाव चल, इथं लाव चल. मग सात काढतोय.
मोरया. तर बघा, हे घरातून बाहेर काढल्याच्या नंतर परत एक आरती होते इकडे.
लंबोल पीतांबर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सरकार संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय घालीन लोटांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तमे आलिंगन अनंत पूजन भावे वाईन नयना. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्व.
मोरया.
हे मी हाय कोली चोरीला डोली न मुंबईच्या किनारी, भारतीन कोली हल्ल्यान डोली न चल जाऊ बाजारी.
कोणाक वाहा बोटीन फिरवाल का?
पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांब. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हे सोनियाचे नातन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना म्हणतात सोनियाचा हार ग.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तु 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 तुझ्यासाठी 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 आले वना आई कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना आई कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तु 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 तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
मिरवणूक बघा अर्ध्या टप्प्यापर्यंत आले आणि जनरेटरची हे झालंय, काहीतरी लाईट वगैरे गेलाय जनरेटरच्या, ऑफ झालाय. डीजेवरती खूप मजा करतायत मुलं मुली, घरातलीच कुटुंब आहे. जसं आमचं पारदुली भावकी आहे तसं यांचं पाटील भावकी, अं, पाटील आहेत. खूप मजा करतायत. तर चला जाऊया परत आपण मिरवणुकीमध्ये.
तर बघा शेवटची आरती आहे, तलावाजवळ आलोय.
लंबोदर पीतांबर करवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामा.
नाव सांगा तुमचं.
संदीप पाटील, नरेश पाटील, संदीप पाटील, नरेश पाटील.
तुमचाच गणपती आहे ना ते?
हा, ओके.
त्या, अ, तल्यावरती आरती वगैरे झाले, आता विसर्जन होणार आहे. पब्लिक बघा तरी पण किती आहे.
मित्र, हा माझा मित्र. हा.
ओके.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चढ वरती.
एकाच दमान उचला, एकाच दमान. गणपती बाप्पा. हातावर फिरवता, हातावर फिरवता. गणपती बाप्पा. हातारा रे थांबा. ए आहे गुस्सा आहे. पाण्यावर घ्या. थांबे थांब. पांड्या पांड्या ए, पाण्या कुठे पाण्या? ए, थांबे, थांब, घरी आहे पाठी.
तर बघा, विसर्जन तर झालेलं आहे मस्त एकदम थाटामाटात. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.